आहे.
अष्ट उत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. कंठी बांधावे 32, मस्तकी भोवती 24, सहा सहा करणे पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा.
आणि मग गळ्यामध्ये माळ घालत असताना 32 अशा प्रकारचे कंठाच्या भोवताली असणारे हे रुद्राक्ष धारण केले पाहिजे. कानामध्ये सहा सहा अशा पद्धतीने असणारे रुद्राक्ष धारण केले पाहिजे. त्याचबरोबर ही रुद्राक्ष धारण अंगावरती कोणत्या ठिकाणी किती अशा प्रकारची सर्व रीतसर संख्या सांगितलेली आहे बरं.
अष्ट उत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एक मुखे रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष.
आणखीन या ठिकाणी 108 असणारे जे काही रुद्राक्ष याची माळ असणारी गळ्यामध्ये नित्य असली पाहिजे आणि त्याचा असणारा नित्य 108 वेळा असणारा आणि त्या रुद्राक्षाबरोबर जपही धारण करतात आणि गळ्यामध्येही धारण करतात म्हणले. आणि त्याही पेक्षा विशेष म्हणजे एकमुखी रुद्राक्ष आणि याचा जर असणारा त्या ठिकाणी सर्व काही अंगावर परिधान केला तर त्याचं विशेष महत्व या ठिकाणी आहे म्हणले.
पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक, सकळ मंत्र सुफळ देखय रुद्राक्ष जप नित्य करिता.
आणि मग कोणत्या असणाऱ्या भाग्यासाठी किंवा कशा प्रकारचं आहे, पंचमुख असणारा, षडमुख असणारा, अष्टमुख असणारा, ह्या असणाऱ्या रुद्राक्षापासून प्रत्यक्ष आणि लक्ष्मी वास्तव्य करते अशा पद्धतीचं महत्व या असणाऱ्या रुद्राक्षांचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी.
आणि मग असं नित्य दररोज असणारं रुद्राक्षाचं पूजन करणं म्हणजे प्रत्यक्ष शंकराला पूजल्याचं पुण्य प्राप्त होतं. आणि मग अशाच पद्धतीने असणारे शौनकादिक ऋषी शिष्यांना त्या ठिकाणी सांगत असताना कुणी कशा पद्धतीने अंगावरती रुद्राक्ष परिधान केले आणि त्याचं फळ त्यांना कशा पद्धतीने प्राप्त झालं याविषयीची कथा असणारी या ठिकाणी शिष्यांना ऋषी सांगू लागले.
काश्मीर देशी चंद्रप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित.
आणि मग या अशाच पद्धतीने काश्मीर देशीचा असणारा जो काही राजा विवेक संपन्न प्रधानही असणारा त्याला प्राप्त होता. असा असणारा तो विमर्शन राजा आणि या ठिकाणी त्यानं अंगावरती रुद्राक्ष परिधान कसे केले किंवा त्याच्या राज्यामध्ये अशा प्रकारची कथा, हे रुद्राक्षाचं महत्व कसं असणार त्या ठिकाणी वाढलेलं आहे, याबद्दलची शौनकादिक ऋषींना, ऋषी असणारे त्या ठिकाणी शिष्यांना सांगतात.
प्रजा दयाद भूसुस्वर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोच पय.
आणि मग त्या ठिकाणी नोकर चाकर हे तर असणारे राजाची वाहवा करतात, यात काय नवल आहे म्हणले. पण गरीब असणारे सर्व जन आणि त्या ठिकाणचे लोक ही असणारे, हा राजा याचा असणारा उद्धार हो, हा असणारा सुखी राहो, अशा प्रकारचा याचं कल्याण हो अशी अपेक्षा करून त्याच्याकडे असणारे जे काही कृपादान ईश्वराला मागत होते आणि अशा पद्धतीनं तो राजा सर्वांना त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं न्याय देत होता. कुणाचीही लाच न घेता, कुणाच्याही मुखाकडे न पाहता किंवा त्या ठिकाणी योग्य रीतीनं जो काही असणारा सर्वांना सांभाळत होता. त्यामुळं सर्वांची भक्ती प्रेम असणारा भाव असणारा त्या राजावरती असणारा अतूट होता म्हणजे.
सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ती ऐसी लादिली कामिनी. सूत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे.
मग सुंदर अशा प्रकारची सद्गुणी असणारी आणि मृदुभाषिणी अशी पत्नी मिळायची त्या ठिकाणी असेल तर पूर्वजन्मीचं भाग्य असलं पाहिजे. त्याचप्रमाणे असणारा विवेकबद्ध आणखीन असणारा ज्ञानवंत पुत्र जन्माला यायचा असेल किंवा आपल्याला त्याची प्राप्ती व्हावी अशी वाटत असेल तर पूर्वजन्मामधली असणारी पुण्याई त्या ठिकाणी ही सामग्री असली तर ती असणार आणि त्या ठिकाणी प्राप्त होतं म्हणले.
गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्या प्राज्ञावंत गुरु भक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञान सुरस फार विशेष सुकृते लाईजे.
त्याचप्रमाणे असणार त्या ठिकाणी सद्गुरू याची भेट व्हावी किंवा सद्गुरू प्राप्त व्हायचा असेल तरी देखील पूर्वजन्मीचं पुण्य त्या ठिकाणी असावं लागतंय. आणि त्याच पद्धतीनं अशी जर सामग्री असेल तर त्या ठिकाणी शिष्यही प्रज्ञावान असला पाहिजे आणि गुरु देखील असणारा त्या ठिकाणी या असणाऱ्या शिष्याचं मनोगत पूर्ण करणारा असावा, अशा पद्धतीने या ठिकाणी सांगतात.
श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय.
आणखीन असणार या ठिकाणी वक्ता जशा पद्धतीने या ठिकाणी सांगतो त्याचं अवलोकन करण्याची क्षमता विचार असणारा श्रोत्यामध्ये असला पाहिजे किंवा असणारा यजमान असला तर तो देखील मनानं उदार असला पाहिजे. अशा पद्धतीनं कोणाची कशा पद्धतीची असणारी जी भावना असावी त्याबद्दल सांगतात.
आसो भद्रसेन आणि प्रधान बहुत करीत अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजातीच.
आणि मग अशा रीतीनं हा असणारा राजा आणि त्याचा प्रधान या दोघांनीही भावपूर्वक असणारा अनुष्ठान असणारं त्या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून पूर्वजन्म असणारे प्राप्त असेल तर हे अनुष्ठान करून असणारं आपल्याला पुण्य कमवायचं आणि अशा वस्तूची असणारी अपेक्षा करायची. त्यामुळं राजा आणि प्रधान यांनी अपेक्षेनं आपल्याला पुत्र असणारा ज्ञानी असणारा व्हावा किंवा सुकल्याण करणारा सगळ्या जगाचं हित करणारा असा पुत्र असणारा त्या ठिकाणी प्राप्त व्हावा म्हणून या दोघांनीही त्या ठिकाणी अनुष्ठान केलं आणि त्यापासून दोघांनाही पुत्र प्राप्त झाले.
राजपुत्र नाम सुधर्म प्रता प्रधानात्मजा तारक नाम दोघे शिवभक्त निश्चमय सावधान शिवध्यानी.
आणि मग त्या राजाचा मुलगा असणारा सुधर्म, धर्माचं रक्षण करणारा अशा पद्धतीनं त्याचं नाव ठेवण्यात आलं. आणि मग प्रधानाचा असणारा तारक म्हणजे त्या ठिकाणी सर्वांना तारणारा अशा पद्धतीनं दोघांचं हे एक राजाचा मुलगा असणारा सुधर्म आणि प्रधानाचा मुलगा असणारा तारक असे हे दोन पुत्र या राजदरबारामध्ये त्या ठिकाणी जन्माला आले बरं.
बाळे होऊन या सदा प्रेमळे अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुवा मंगळ त्यांची संगती नावडे त्या.
पहा मग या मुलांची अवस्था त्या ठिकाणी राजदरबारामध्ये असताना कशी होती, हमेशा वैराग्यशील असायची, शांत अशा प्रकारचा असणाऱ्या यांची वृत्ती होती. मुलामध्ये खेळावं, सगळ्यांच्या असणाऱ्या इकडा तिकडा ऐश्वर्यामध्ये मग्न व्हावं ही वृत्ती त्यांच्या मनामध्ये मुळीच नव्हती आणि त्यामुळं एकांत असणारा त्यांना आवडायचा. आणि हे राजाचा पुत्र आणि प्रधानाचा पुत्र असून देखील त्या ठिकाणी ऐश्वर्याला लात मारून एकांतामध्ये वैराग्यशील असायचे. हे असणार राजा आणि प्रधान त्या ठिकाणी पाहत होते बरं.
पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती.
असं करता करता 5 वर्ष वय या मुलांचं झालेलं आहे. मग एके दिवशी असणार राजा आणि प्रधान यांना असणार जवळ घेऊन या सेवकाच्या हातून असणार सर्व असणाऱ्या त्या ठिकाणी स्त्रिया यांना वस्त्र अलंकार याचा परिधान करू लागले. यांचं ऐश्वर प्राप्त व्हावं अशा पद्धतीनं त्यांना ठेवण्याचा मार्ग धरू लागले. पण हत्तीवरती बसवायचं, घोड्यावरती बसवायचं असा त्यांचं कोड कौतुक लाड असणारे करण्यासाठी प्रगतशील झाले. पण त्या ठिकाणी असणार जे करतात तोपर्यंतच त्या मुलांना त्या ठिकाणी राहावं लागत होतं. ते झाल्याबरोबर काय करतात ऐका पुढं.
आश्चर्य करती राव प्रधान यांस कान आवडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरणा शिवाचे.
आश्चर्य वाटू लागलं राजा आणि प्रधानाला, एवढा ऐश्वर्यवान असणाऱ्या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. ऐश्वर्याचा उपभोग करण्याचा सोडून हे असं का करतात अशी खंत मनामध्ये व्यक्त करू लागले.
विभूती पुसून रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सवेची ब्राह्मणाशी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा.
म्हणून पुन्हा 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 असणारे राजा आणि प्रधान यांच्या अंगाला असणारी जी काही भस्म विभूती लावलेली हे पुसायची, रुद्राक्ष काढून ठेवायचे, सर्व काही असणाऱ्या त्या ठिकाणी या दोन्ही मुलांना धरून आणायचं, पुन्हा उपाधी अंगावरती चढवायची, भरजरी वस्त्र घालायचे, रत्नखचित अलंकार घालायचे. असं असणारं त्यांना आता तरी सवय लागेल, पुन्हा तरी यामध्ये रमतील असा
श्रीराम. श्री गणेशाय नमः. शिक्षा करिता बहुत परिते न सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता.
मग अशी असणारी वृत्ती यांची, वस्त्र अलंकार लगेच ब्राह्मणाला अर्पण करायचे, पुन्हा भस्म आणि रुद्राक्ष अंगावरती परिधान करायचे. असं का करतात त्यासाठी दोघांनाही शिक्षा दिली. पण शिक्षा देऊनही त्यांच्या असणाऱ्या वृत्तीमध्ये आणि त्यांच्या स्वभावामध्ये फरक पडत नाही. खिन्न झाले, आता काय करावं अशा प्रकारचा विचार राजा प्रधानाला पडलेला आहे.
तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी.
अशा चिंताक्रांत असणारा राजा आणि प्रधान राजवाड्यामध्ये असतानाच एक असणारा सुकृताचा म्हणजे पुण्य पर्वत अशा प्रकारचा सूर्य त्या ठिकाणी उगवला.
पराशर ऋषीच्या असणाऱ्या रूपामध्ये. आणि असे पराशर ऋषी या असणाऱ्या नगरीमध्ये ज्या राजा आणि प्रधान राज्य करतात यांच्या नगरीमध्ये असणारे यांचं आगमन झालं. बरोबर असणारे ऋषींचे भार असणारे आहे. भरपूर अशा प्रकारचे ऋषी सोबत घेऊन पराशर ऋषी असणारे या नगरामध्ये प्रवेश करते झाले आणि राजवाड्याकडे जाऊ लागले.
जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वशिष्ठाचा नातू तत्वताय, राक्षसत्र जेने केले.
मग या पराशर ऋषींचं असणार तुलना आगमन असणार झाल्यानंतर कशा पद्धतीने करतात आहे का एकाच शब्दात सांगतो. जशा प्रकारे त्रिगुण अवतार अशा प्रकारचे असणारे दत्तगुरु किंवा श्रीकृष्ण असणारे असणाऱ्या सध्याच्या परिस्थितीत भूतकाळात आणि पुढं भविष्यकाळात काय होणार आहे हे ज्यांना समजत होतं तशाच स्वरूपानं असणारे हे पराशर ऋषी होते, जेणेकरून वशिष्ठ गुरु आणि सर्व देवांचे असणारे यांचे नातू होते. अशा प्रकारचं असणारे यांचं आगमन राजवाड्यामध्ये झाले.
जेवी मनुष्य वागती अपार, तैसेच पुरे होते रजनीचर, ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया.
मग जे काही पूर्वी हे राक्षस होते, जसे आता मनुष्य आहेत त्याप्रमाणे असणारे सर्व राक्षस होते आणि तेच असणारे त्या ठिकाणी यांचं सत्र मांडून असणारे ज्यांनी संपवलेलं आहे अशा असणाऱ्या सामर्थ्यवान सद्गुरूचे नातू आणि हे पराशर ऋषी या ठिकाणी आलेले आहेत.
जन्मजाय सर्प सत्र केले, तेने अस्तिके मध्येच राहविले, पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक.
मग या ठिकाणी असणारा प्रत्यक्ष आणि या कोणता जन्मेजय राजानं जसं नागसत्र केलं, अस्तिक ऋषींनी त्या नागसत्राचं असणार मध्येच थोडस असणार आणि संरक्षण केलं, राहविलं त्या पद्धतीनं, म्हणून हे असणारे शिल्लक राहिले म्हणले.
पराशर, पराशर.
जसं त्या पद्धतीनं जन्मेजय राजाची ख्याती होती तसंच पराशर ऋषींना देखील या ठिकाणी पुलस्ती ऋषींनी असणार थोडस असणार त्या ठिकाणी आणि थांबवलं, नाहीतर सर्व राक्षस त्या ठिकाणी संपले असते. राक्षसाचा मूळ पत्ताही शिल्लक राहिला नसता. पण यामुळे असणारे काही रावणाधिक असणारे हे असुर या ठिकाणी थोडे शिल्लक राहिले, असं असणारी यांची ख्याती आहे म्हणले.
विरिंची दाटोनी अक्षर मात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे, देवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले.
आणि मग अशा प्रकारे विश्वामित्राने त्या ठिकाणी पुन्हा सर्व सृष्टी असणारी निर्माण करण्यासाठी ब्रह्मदेवाला असणारं निर्माण केलं, ब्रह्मदेवाला असणारं सांगितलं आणि म्हणून असणारं त्या ठिकाणी हे झालं. नाहीतर सर्व असणारे राक्षसच या ठिकाणी असल्यामुळं थांबविलं नसतं तर काही शिल्लक राहिलं नसतं. असा असणारे पराशर ऋषी सामर्थ्यवान त्या ठिकाणी आलेले आहेत.
ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा, या लागी ध्वनी अर्थ बोलेला आता कळले पाहिजे निर्धारे.
आणि मग त्या ठिकाणी यांची जर संपूर्ण कथा सांगायची म्हणलं तर पूर्ण असणारा ग्रंथ वाढल्या जाईन, तिथंच असणारा आपल्याला तेच असणारं अवलोकन करावं लागेल. पुढं काय करायचंय, पुढचा असणारा जो काही विषय आहे तो तसा शिल्लक राहील म्हणले, त्यासाठी थोडक्यात सांगितलं. आणि मग असे असणारे हे पराशर ऋषी राजवाड्यामध्ये आलेले आहेत आणि मग राजाच्या समोर असणारे आल्याबरोबर राजा काय करतो आहे का?
ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगेंद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धारे आला घरा जाणून या.
अशा असणारा भद्रसेन राजाच्या घरी आलेले, ज्यांचा की नातू असणारा शुक महाराज आहे, ज्यांनी की असणारे हे सहा ग्रंथ असणारे आणि सहा शास्त्र असणारे याचा असणार आणि निवेदन केलेले सर्व उत्पन्न केलेलं आहे. अशा असणाऱ्या यांचाच असणारा शुक महाराजांचा असणारे आणि हे सद्गुरू हे राजांचे असणारे सद्गुरू आहेत आणि यांच्या घरी असणारे हे पराशर ऋषी आलेले आहेत.
राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमोने घराशी आणती, षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष.
आणि मग या भद्रसेन राजाने त्या ठिकाणी प्रत्यक्ष असे असणारे सद्गुरू ज्यांचे की असणाऱ्या आपल्या सद्गुरूचे आजोबा आहेत यांच्याकडे पाहिल्याबरोबर साष्टांग असणार दंडवत घालण्यासाठी धाव घेतली. प्रधानानंही या राजाच्या पाठीमागे धाव घेतली. दोघांनाही त्यांचा असणारा आदर आतिथ्य करून आणि 16 प्रकारानं पूजार्चा केली.
समस्त वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून, मने दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवांचे.
असं सर्व असणार त्या ठिकाणी पूजा अर्चा करून असणारे वस्त्र अलंकार हे असणारे सद्गुरूंना दान दिले आणि मग आपल्या आसनावरती असणारा आणून बसवलं आणि पुन्हा दोन्ही हात जोडून नम्रतेनं विचारू लागले की आमच्या मुलांचे असणारे हे स्वभाव असे का झालेले आहेत, याबद्दल महाराज तुम्ही काही सांगा, अशी विनंती राजा आणि प्रधान करू लागले.
नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरे सदा भर, वैराग्यशील मात्र भाषण न करती कोणाशी.
हे असणारे वस्त्र, अलंकार, ऐश्वर यांना का आवडत नाही? हे असणारे हमेशा वैराग्यामध्ये असतात. यांना असणारं त्या ठिकाणी कुणालाही बोलणं आवडत नाही, एकांत आवडतो. असं का आहे, हे आम्हाला यांची असणारी सविस्तर कथा सांगा म्हणजे.
इंद्रिय भोगावरी नाही भरे नावडे राज विलासानु मात्र गजवाजी आणि समग्र आरुडावे असे आवडेना.
या मुलांना काहीच असणार आवडत नाही. इंद्रिय असणारा विलास याचाही असणारा त्याग करतात. हमेशा असणारा ऐश्वर ही असणारा याचा त्याग करतात. सर्व असणारं आणि अंगावर घातलेले जे काही दागिने आणि वस्त्र हे देखील असणारे ब्राह्मणांना दान करतात आणि असे वैराग्यशील राहतात, असं असणारं सांगू लागले.
पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासी गोड पडले चित्ती. मग ते दोघे कुमारानुनिया गुरुप्रती दाखविले भद्रसेने.
आणि मग हे असणारे असे जर वैराग्यशील एकांत असणारे कुणालाही न बोलता राहत असतील तर हे राज्य कसं करतील, असा कोडा आम्हाला पडलं. असं राजा असणारा प्रश्न, प्रधान असणारा प्रश्न या सद्गुरूच्या समोर मांडू लागले बरं.
गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उमा उपमा त्या तयांसी नाही कोठे शोधिता.
असा असणारा प्रश्न मांडल्याबरोबर दोन्ही पुत्रांना आणून समोर बसवलं. दोन्ही पुत्रांकडे पाहिल्याबरोबर पराशर ऋषींना एक सूर्य आणि एक चंद्र अशा प्रकारचं तेज या मुलांचं दिसलं. आणि मग त्यांच्याकडे पाहून त्या ठिकाणी राजांच्या आणि प्रधानाच्या प्रश्नाला काय उत्तर देतात आहे का?
यावर बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले बे शिवभक्त यांची पूर्व कथा समजते ऐक तुझ सांगतो.
हा असणारा आदिमाया शक्तीचा पुत्र असणारा पराशर आणि त्या ठिकाणी राजा प्रधानाला यांचं जे काही कोडं होतं याचं उत्तर सांगत असताना यांच्या पूर्वजन्मीचा काय वृत्तांत होता तो मी सांगतो, लक्ष देऊन ऐका, असं राजा आणि प्रधानाला पराशर ऋषी बोलू लागले.
पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदग्राम तेथील वारांगणा मनोरमण महानंदा नाम तयाचे.
काश्मीर देशामध्ये महानंदन अशा प्रकारचं एक पठाण, एक नगर असणार होतं आणि त्या नगरामध्ये घडलेली कथा पराशर ऋषी या राजाला त्या ठिकाणी सांगू लागले.
त्या ग्रामेची तोची भूप पृथ्वी माझी निश्चिम स्वरूप ललित आकृती पाहून कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी.
आणि मग त्या नगराची असणारी महानंदा हीच असणारी राजा म्हणून हिच्याच अधिकारानं त्या नगरातला सर्व कारभार चालत होता. आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या तिच्या असणाऱ्या जी काही भाव भक्ती आणि नृत्य हे बोलणं असणारं यामध्ये सर्व आणि त्या ठिकाणी मोहित होऊन गेलेले होते.
जैसा उगला पूर्णचंद्र तैसे तिजवरे विराजे छत्र. रत्न खचित येणे अपार भाग्य पार नाही तिच्या.
अशी ही महानंदा त्या ठिकाणी राज्य करत असताना सर्वांना असणाऱ्या त्या ठिकाणी पाहत असताना जसं की असणारा उगवता चंद्र पौर्णिमेचा असावा असं छत्र सर्वांनी तिच्या डोक्यावरती धारण केलेलं होतं. सर्व अधिकार तिला असणारे देऊन टाकलेले होते. आणि मग तीच असणाऱ्या त्या ठिकाणी सर्वांची भावपूर्वक असणारी देवदेवता अशा पद्धतीनं तिचा भाव राजा म्हणून असणारे ते करत होते.
रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरे सदा ढाळत. मणिमय पादुका रत्न खचित चरणी जिच्या सर्वदा.
आणि मग सर्व वर्णन असणार सर्वांचा भाव तिच्यावरच असल्यामुळं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ऐश्वर्याला उणीव नव्हती. सर्वांनी ते सर्व संपन्न ऐश्वर्य तिच्या असणाऱ्या स्वाधीन करून दिलेलं होतं.
विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न पर्वक राजस. चंद्र रश्मी प्रकाश शय्याजीची अभिनवा.
अभिनव वेगळ्या पद्धतीची अशा प्रकारची असणारी जसं की असणाऱ्या पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश असणारा शोभून दिसतो तशी ही शय्या असणारी तिचे त्या ठिकाणी असणाऱ्या या नगरामध्ये तिचे स्थान असणारं हे सर्व लोकांनी त्या ठिकाणी नगरातल्या प्राप्त करून दिलेलं होतं.
दिव्य भरणे संयुक्त अंगे सुगंध विराजित. गोमैशी खिल्लारे बहुत वाजी गज घरी भौस.
आणि मग आणि धन संपदा यालाही असणार त्या ठिकाणी काही उणीव नव्हती. कित्येक असणारे सर्व काही आणि अलंकारानं भरजरी, वस्त्रानं भरजरी आणि त्या ठिकाणी सर्व संपन्न असताना गाई म्हशी खिलार याची तर गणतच नव्हती. अशा पद्धतीचं ऐश्वर्य महानंदेचं त्या नगरामध्ये होतं.
दास दासी अपार घरे माता सभाग्य सहोदर. जेचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा.
दास दासी नौकर चाकर सर्व ऐश्वर्य संपन्न अशी ती महानंदा त्या नगरामध्ये राहत असताना कुठल्याही पद्धतीची उणीव नव्हती. जिचं गायन ऐकल्याबरोबर गण गंधर्व देवादिक राजा इंद्र देखील त्या ठिकाणी तल्लीन व्हावा अशा पद्धतीचं सुंदर असणारं ते गायन आणि त्यामध्ये सर्व नगर मोहित झालेलं होतं.
जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान.
तिचा भोग काम इच्छू नये, भूप सभाग्य येती घरा.
आणखीन असणारे सर्व पृथ्वीवरचे राजे तिचं असणारं नृत्य आणि गायन ऐकल्याबरोबर भुलून जात होते. विरोध करण्याचा तर भावच त्यांच्या मनात शिल्लक उरत नव्हता, पण भोग काम इच्छा धरून असणार त्या ठिकाणी सर्व आपापलं ऐश्वर तिला दान करत होते. संपन्न असणार, तिच्या स्वाधीन असणारे सर्व राजे राहत होते. अशा पद्धतीची हे महानंदा ऐश्वर संपन्न या नगरामध्ये राहत होते.
वेश असून पतिव्रता नेमिल्या जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्राशी वश्य नव्हे.
पहा मग हिचा असणारा स्वभाव आणि हिची असणारी सोय पद्धत, तिचा असणारा कशा पद्धतीचा नियम होता त्याबद्दल सांगतात. ही होती वेश्या, पण हे सर्व ऐश्वर संपन्न करून देखील वेश्या असून पतिव्रतेचा असणारा अधिकार तिने प्राप्त केलेला होता. मग कसा असणारा अधिकार वेश्या असून पतिव्रतेचा प्राप्त होईल? तर तिच्या त्या नियमाप्रमाणे सर्व राजांना संपन्न अशा प्रकारे एक दिवसाचा नियम केल्याबरोबर जेवढा काही नियम आहे त्या आत असणारं कितीही दुप्पट चौपट ऐश्वर घेऊन देवांचा राजा इंद्र जरी समोर आला तरी ती पुन्हा नंतर त्या असणाऱ्या राजाचा भोग इच्छिलेला संपल्याशिवाय त्याला वश्य होत नव्हती. आणि त्यामुळं पतिव्रतेचा असणारा स्वभाव असणारा हिच्याकडे संपन्न अशा.